तुम्ही डायलॉग आणलेले आहेत पहा, एकदा मग बर्थडे हो द्या मग मी लय अभ्यास करणार, असं म्हणता म्हणता अं, तू पस्तीस वर्षाचा झाला पण तुला कळत नाही कधी अभ्यासाला लागायचं. तो डायलॉग आणले, एकदा दिवाळी हो द्या मग मग अभ्यास पहा. कित्येक दिवाळ्या झाल्या उठणार तू मुंडकं गुतायचं राहिलं तू, तरी तू सुधारला नाही. तू प्रत्येक वेळ डायलॉग आणला, एकदा नवीन वर्ष हो द्या मी तिला फक्त एकदा विश करतो आणि मग जे अभ्यास करतो. आणि तू एकटा एकट्यानं तिला विश केलं नाही, तिला अख्ख्या गावानं विश केलं. आणि तिनं बी प्रत्येकाला मेसेज पाठवला, same to you, same to you, same to you. तुला वाटलं मलाच आलं का, तू स्क्रीनशॉट मारून ठेवला. दळभद्री विचार. अलीकडे एक घटना घडली साहेब पुण्यामध्ये, एक पोरग कोयता घेऊन पोरीच्या मागे लागू लागलं. एक पोरग कोयता घेऊन पोरीच्या मागे लागू लागलं. ही घटना तुम्ही पाहिली. मला सांगा, ते पोरग डायरेक्ट आलं आणि पोरीला म्हणलं का हो म्हण. आता बाकीचा शब्द मी म्हणलो असतो तर मग तेवढाच क्रॉप करतून पुन्हा व्हायरल करताल, सर I love you म्हणले, घ्या वांदे. ते पोरग पोरीला येऊन डायरेक्ट म्हणलं का हो म्हण, आणि पोरगी नाही म्हणली ते कोयता घेऊन मागं लागलं का? नाही. एकच गोष्ट लक्षात घ्या महिला मंडळ, आपल्याला बापानं शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. पोरीनं आपल्या बापाचा सन्मान आणि पोरानं आपल्या घराचं कर्तृत्व वाढवायचं असते. <clears throat> तुम्हाला एक कळकळीची विनंती मोठा भाऊ म्हणून सांगायलो, इथं महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला भावाचं रिलेशन आपण जपत असतो, आपल्याला तो कधी धंदा जमला नाहीये. आणि शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षक वृंदांना माझी विनंती आहे की आपल्याला मराठी भाषेत दुसरं नाव आहे मास्तर. या मास्तर शब्दाचा खूप छान अर्थ आहे. आईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन माझ्या स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचं हे वर्गात जाऊन शिकवण्याचा प्रयत्न करतो तो खरा मास्तर. आणि म्हणून विनंती एक आहे, पोरियो तुम्हाला शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. इथं बसलेले माझे तरुण बंधू असतील, इथं तुमचा कुठतरी बाप बसलाय, कुठंतरी आई बसलेली आहे, आणि या विचार मंचामध्ये आणि तुमच्यामध्ये पाच फुटाचं अंतर आहे. या विचार मंचावर युवा सेनेचे, शिवसेनेचे पदाधिकारी बसलेत. दहा लाख लोकांमध्ये कॉम्पिटिशन चालतंय, तिथं कुठतरी एका एका लाखांच्या मतांचा विचार करून कार्यसम्राट सन्माननीय आमदार कैलासजी पाटील या ठिकाणी बसलेत. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी संघर्ष केला, एका पाठीवर असलेल्या नावापासून एखादा व्यक्ती युवा शहर प्रमुख झाला असेल, जिल्हाध्यक्ष झाला असेल, तो आमदार झाला असेल, तर ते इथं बसण्याचं कर्तृत्व हे त्यांच्या कष्टामुळं, कामामुळं आहे. म्हणून पोरं एक गोष्ट लक्षात घ्या, कदाचित तुम्ही तलाठी, ग्रामसेवक, लिपिक येणाऱ्या मागल्या पोलीस भरतीत नसाल लागला, न लागू द्या, कारण एक जीत से कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नहीं होता.
एक जीत से कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नाही होता. मात्र एक काम आपल्याला करायचं, इथून पुढे आपली वाटचाल ही आगळी वेगळी असली पाहिजे. काय काम करायचंय? आपण धाराशिवमध्ये शिक्षणाची मक्तेदारी महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्याने घेतली नाही. लक्षात घ्या, कुठला जिल्हा म्हणजे शिक्षणाचा ब्रँड नाही. आपली कला आपण अपडेट करायची आहे. मला लोकांनी माझ्या भाषेबद्दल डायलॉग मारला होता, आज माझ्या भाषेबद्दल लोक उदाहरणं देतात, हे आपलं सक्सेस आहे. त्यामुळं तुमच्या शिक्षणामध्ये तुमची भाषा, तुमचं राहणीमान, तुमचं वागणूक मॅटर नाही. मग काही लोक मला म्हणतात तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही बाहेर शिक्षकासारखं राहायला पाहिजे. मी त्याला म्हणत असतो, फोके आगाव डायलॉग घालू नको. मसड हेकणी आहे, मोडकी आहे, तिची शेपूट नाहीये, ती दूध द्याली ना तुला दुधाशी मतलब. व्याख्या आपल्याला बदलायच्यात. वांदे काय व्हायले, लोकांना त्या मनीमुळे लेकराला संकुचित केलं. पा, काही म्हणी होत्या, आथरून पाहून पाय पसरावे. अरे बाळा तू आता मोठा झाला, तुझे पाय बाजाच्या खाली चाललेत, आथरून बदल ना. तुझे पाय बाजाच्या खाली चाललेत, बाजत बदलून टाक ना. आथरून पाहून पाय पसरावे. गरजने वाले बादल कभी बरसते नहीं, आहा जिसको बरसना है उसको गरजना ही पडता है. रियालिटी ती है. कारण या जगामध्ये तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची परख देताच आली पाहिजे. म्हणून कळकळीची विनंती आहे, पाच फुटाचं अंतर आहे. इथं बसलेले प्रत्येक नेते असतील, युवा नेते असतील, युवा सेनेचे कार्यकर्ते असतील, इथं आपला बाप बसला, इथं आपली माय बसली, याचं कारण दुसरं एक आहे पा, ते कारण हे गरिबी. दुसरं कारण कोणतं आहे? गरिबी. आणि मग घरी गेल्याच्या नंतर जर गावात एखादा सरपंच असेल, लोकप्रतिनिधी असेल, प्रशासकीय प्रमुख असेल, त्याच्या घरी गेल्यावर त्याच्या अंगातले कपडे आणि आपला बाप जेव्हा रात्री नऊ वाजता आला, राब राब राबलं, काम केलं आणि बापानं शर्ट घातलं, तेव्हा आपल्या बापाची फाटलेली बनियाल पाहिली, तेव्हा आपल्याला आपल्या बापाच्या बनेलीबद्दल राग आला, तर मिशीवर ताव देऊन म्हणायचं की आपण तरुण आहेत, यात काही शंका नाही. त्याचा राग तुम्हाला आला पाहिजे. त्या घरातल्या बाईनं नेसलेली साडी असेल, तिच्या घरातली जी मुलगी असेल तिनं घातलेला पंजाबी ड्रेस असेल, आणि तुझ्या घरात त्या माईनं नेसलेली साडी असेल, तुझ्या बहिणीनं घातलेला पंजाबी ड्रेस असेल, याच्यातली तुलना आपण करायची आहे. ही परिस्थिती बदलणार कोण, याचा राग आपला आपल्याला आला पाहिजे. आणि तो राग आला असेल तर जरी आपल्याला दहावीला नव्वद टक्के मार्क नाही पडले, बारावीला किती टक्के मार्क पडले, तो कार्यक्रम खड्ड्यात गेला. दहावी बारावी डीएडला मरेतक कॉप्या करून पास झालेला विद्यार्थी तुम्हाला मार्गदर्शन करतो, ही काय साधी सुधी गोष्ट नाही भाऊ. मरेतक कॉप्या केल्या, मरेतक, कळलं का? मरेतक कॉप्या केल्या असतील, मात्र नऊशे अडुसष्ट पानाचा एकनाथ पाटील ठोकळा पाठ केला, साधी सुधी गोष्ट नाही. लाईन टू लाईन काही विचार, एक ओळ चुकली, माईचान सांगतो पाच हजार प्रत्येकाला गिफ्ट देतो.
सहज होत नाही, डायलॉग बाजीवर चलतच नाही. तुम्हाला मेहनतच घ्यावी लागेल आणि मेहनतीशिवाय जग सलाम करत नाही. आपल्याकडे काही असल्याशिवाय लोक आपल्या जवळ येत नाही. नाही तर आपली काय लायकी होती का आमदार साहेबाच्या बाजूला बसायची? विचार विचाराशिवाय काहीच होत नाही. त्यामुळे एकच पर्याय आहे, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. आपला रिझल्ट गेलाय, पोलीस भरतीत नाही लागलो, तलाठी नाही झालो, ग्रामसेवक नाही झालो, पण एक शपथ घ्यायची. सन्माननीय कार्यसम्राट आमदार कैलास दादा पाटील यांनाही विनंती आहे की पुढच्या वेळेस तुम्ही कार्यक्रम ठेवसाल, कुठला तरी वक्ता इथं आणसाल, तेव्हा माझ्या पोराकडून मी एक शपथ द्यायलो की मी शिक्षणात, उद्योगात, व्यवसायात काय काम करायचं करेल, पण येणाऱ्या कालावधीत जेव्हा तुम्ही गुणवंताचा सत्कार ठेवसाल, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर ठेवसाल, तेव्हा आमचं पोरग काम करेल, उद्योग करेल, व्यवसाय करेल, धंदा करेल. आमचं पोरग साला त्या खुर्चीवर बसलेला असेल, पण आपल्या पोरानं केलेल्या कामामुळं त्याचा बाप या विचार मंचावर बसलेला असेल. हा शब्द या ठिकाणी द्यायलो. हे आपल्याला करायचंय. आता प्रॉब्लेम काय झाला माहितीये का? क्लास घेता घेता लोकांनी मला वक्ता केलं. मला मुळात वक्ता बी व्हायचं नाही आणि वक्ता बी व्हायचं नाही. महा मूळ उद्देश क्लास आहे. मूळ उद्योग क्लास काय की मला पोरायनं मोठं केलं. ज्या क्लासच्या भरोश्यावर आपण क्लास घेतला तिथं आपण मोठं झालो. म्हणून पोरो काही करायचं करा, पण मात्र संधी गमावू नका. संधीचं सोनं करायला शिका. आपला रिझल्ट एका मार्कानं गेलाय ना, जाऊ द्या. तलाठीत आपण नाही जमलो, ग्राउंडमध्ये आपण नाही बसलो, तर मनातल्या मनात एक डायलॉग हाना, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है, यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. साला ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. आणि एक गोष्ट मात्र कायमस्वरूपी लक्षात घ्या, संधी माणसाच्या जीवनात एकदाच येते. तुम्ही पहा, दैनंदिन जीवन जगत असताना कदाचित कधी तुमच्या मनात हा विचार पण आला असेल, काय की आपण काय करू, उद्या अभ्यास करू. काही जण काय होतात माहितीये का, अभ्यास करतात करतात मधात गॅप देतात आणि नेमकी परीक्षा जवळ आली की त्याच्या आतून एक आवाज येतो, आता परीक्षा जवळ आली, आपल्याकडून नाही होणार, असं कदाचित काही पोराच्या मनात येतंय. पहा, त्या पोरांनी एक गोष्ट लक्षात घ्या, संधी माणसाला एकदा भेटते, त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. तसं पाहिलं तर संधी जीवनात भेटतच नसती, ती निर्माण करावी लागते, ती निर्माण करावी लागते. एक शेतकरी आहे, त्याच्या गोठ्यामध्ये तीन बैल आहेत. त्यानं शर्यत ठेवली, जो कोणी बैलाची शेपूट पकडेल त्याला दहा लाख रुपये. मग तुझ्यासारखे आवसे नवसे गवसे तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे है ना, कोतवाल, चपरासी, M P S I, S T I, S O, त्याच्यानंतर deputy collector, collector, B H M S, M B B S, कंसात जी लागल ती.
असे सर्व लाईनला लागले. आणि सर्व लाईनला लागल्यावर झालं काय माहितीये का, की सांगण्यात आलं की बाबा या गोठ्यामध्ये तीन बैल आहेत, जो कोणी बैलाची शेपूट पकडेल त्याला हे दहा लाख रुपये आहेत. मग तुमच्यासारखं एक जण काय म्हणायचं, चला आपण इथं नाही लागलो, एकदा परीक्षा जवळ येऊ द्या मग अभ्यास करू. तुमच्या जीवनातले काही क्षण आठवा. तर सांगायचं तात्पर्य की बाबा त्या गोठ्यातून एक बैल बाहेर पडला, यानं नेमका बैलाला पकडणार, बैल धाड धिपड होता, त्याला वाटलं या बैलाची शेपूट पकडली तर साला हे बैल आपल्याला काही पंढरपूरपर्यंत ठेवणार नाही. त्यानं पहिला बैल सोडून दिला, कारण सवय काय होती, उद्या करू, परवा करू, कधीतरी करू. पहिला बैल सोडून दिला. त्या गोठ्यातून दुसरा बैल निघाला, तो बैल पहिल्या बैलापेक्षा धिपाड होता. याला वाटलं या बैलाच्या शेपटील जर आपण पकडलं तर हे बैल आपल्याला काही भारत भ्रमण केल्याशिवाय थांबू देणार नाही. त्यानं दुसरा बैल बी सोडून दिला. आता त्याला कळालं दहा लाख रुपये आणि बैल एकच राहिलाय, आता काही बी झालं तरी या बैलाची शेपूट पकडावीच लागते. हे गोठ्याच्या दरवाजापाशी गेलं, तन मन धन एकत्र केलं, हाताच्या मुठी वळल्या, पूर्ण श्वास आतमध्ये घेतला आणि त्यानं ठरवलं आता फक्त बैल येऊ द्या, शेपूट पकडल्याशिवाय पर्याय नाही. त्या गोठ्यातून तिसरा बैल बाहेर पडला. यानं तन मन धन एका जागी केलं, मनाभावातून बैलाची शेपूट पकडायला उडी मारली, रपकन रोडवर पडलं, चार पाच दात पडले, तिसऱ्या बैलाला शेपूटच नव्हती. तुला एकदा चान्स भेटला, दुसऱ्यांदा दिला, तुला वाटलं तिसऱ्यांदा बी असं होईल, नाही. पोरं एक गोष्ट क्लिअर करा.